माजी खासदार आनंदराव अडसूळ यांची राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या अध्यक्षपदी निवड. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे वारसदार, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी शिवसेना पक्षासाठी अहोरात्र काम करणारे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांना अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल आभार मानून दर्यापूरमध्ये आनंदराव अडसूळ साहेबांना अध्यक्षपद मिळालं म्हणून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपाळ पाटील अरबट यांच्या वतीनं दर्यापूरमध्ये लाडू आणि पेढ्यांचं वाटप करून फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांचं गाणं लावून जल्लोष करण्यात आला. यावेळेस सहसंपर्क प्रमुख रवीजी गणोरकर, राजेंद्रजी गायगोले, विधानसभा संघटक वैभव भांडे, तालुका प्रमुख महेंद्र भांडे, शहर प्रमुख तुषारजी चौधरी, युवा तालुका प्रमुख सोपान वडतकर, युवा सेना शहर प्रमुख अभिजित प्रांजळे, उपतालुका प्रमुख सूरज पाचखंडे, उपशहर प्रमुख संजय राणे, राहुलजी गावडे, नागोराव केणे, विलास पाटील साखरे, लकी गावडे, स्वप्नील म्हात्रे, श्रीकांत फलके, गोपाळ तराळ, शरद अरबट, सुधीर अरबट, कृष्णा तायडे, श्रीकृष्ण झापे, सागर गेठे, राहुल भुंबर, हेमंत उमाळे, शेखर डहाके, विशाल पोरे, संकल्प भेले, शैलेश धर्माळे, सौरभ देशमुख, सागर पाचखंडे, पंकज म्हात्रे, क्षितिज सुरजुशे, आदित्य खराडे, शिवकुमार कैसर, सुमित हिवसे, अनिकेत सोनोने, विशाल पोरे, दीपक एकादशे, बंडू कोकणे, चेतन घोगरे यांच्यासह मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित होते. marathi9 न्यूजसाठी हरिदासजी खाडे, दर्यापूर.
एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. अडसूळ साहेब तुम आगे बढ़ो. कॅप्टन अभिजीत दादा आगे बढ़ो.
हे कशाबद्दल आहे तुमचा विजय?
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पावलावर पाऊल टाकून कार्यकर्ता जो पक्षासाठी काम करतो त्याला न्याय कसा द्यायचा, त्या अनुषंगाने आमच्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आमचे आदरणीय माजी खासदार आनंदरावजी अडसूळ साहेबांना महाराष्ट्रामध्ये प्रत्येक संघटनाची बांधणी आणि पक्ष वाढवण्यासाठी जे अहोरात्र काम करतात त्यांना साहेबांनी अनुसूचित जातीच्या आयोगाच्या अध्यक्षपद दिलं आणि कॅबिनेट दर्जापद दिलं. त्याबद्दल आम्ही आज हा दर्यापूर तालुक्यामध्ये जल्लोष केला. आणि आमचे मुख्यमंत्री साहेब प्रत्येक कार्यकर्ता जो काम करतो त्याच्यावर लक्ष देतात आणि त्याला न्याय देतात, त्यासाठी आम्ही आज हा जल्लोष केलेला आहे.
महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आज जो परवाच्या दिवशी जो निर्णय दिला, आनंदरावजी अडसूळ साहेब यांना अनुसूचित जाती जमातीच्या आयोगाचं अध्यक्ष करून राज्यमंत्रीपदाचा दर्जा दिला, त्याबद्दल हा जल्लोष दर्यापूर तालुक्यातील सर्व शिंदेगट शिवसेनेनी हा जल्लोष केला आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
मी अकोटाहून आलो. मी अकोटाहून.